पॅसिवाइज करताना तुमची नेहमी गडबड होते की हा कर्म घ्यावा का हा कर्म घ्यावा. काय कळलं आपण कर्म घेण्यामध्ये आपण चुकतो आणि त्याच्यामुळे आपली वाक्यरचना ही चुकून जाते. बघा, पहिलं काय आहे, दोन कर्मांपैकी एक प्रत्यक्ष कर्म असते आणि दुसरे काय इनडायरेक्ट ऑब्जेक्ट. म्हणजे एक असतं तुमचं डायरेक्ट ऑब्जेक्ट आणि दुसरं असतं तुमचं काय इनडायरेक्ट ऑब्जेक्ट. आता हे दोन कर्म आहेत, बरोबर. ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, वाक्यामध्ये वर्ब तुम्हाला फाइंड आउट करायचा आहे, म्हणजे काय क्रियापद. लक्षात घ्या, स्टेप बाय स्टेप. क्रियापदाला तुम्हाला काय प्रश्न विचारायचा आहे, काय. जर तुम्ही काय हा प्रश्न विचारला असता तर तुम्हाला काय भेटते, प्रत्यक्ष कर्म. काय प्रत्यक्ष कर्म म्हणजे कशाला प्रश्न विचारायचा आहे, क्रियापदाला. म्हणजे जे वाक्य दिलेलं आहे त्या वाक्यातला जो क्रियापद आहे त्याला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, कुठला, काय. काय हा प्रश्न विचारला तर तुम्हाला मेन कर्म भेटणार. म्हणजे बघा, race did not make me an Indian. मेकचा अर्थ काय, काय सॉरी बनवणे. काय बनवलं नाही मला, अन इंडियन, हे की नाही. हे झालं तुमचं प्रत्यक्ष कर्म. आता बघा, त्याच्यानंतर आहे ऑब्जेक्टला, सॉरी कर्माला जर तुम्ही, सॉरी क्रियापदाला जर कोणाला कोणाला जर हा प्रश्न विचारला तर मग तुम्हाला काय अप्रत्यक्ष कर्म भेटतं. पहिलं काय की क्रियापदाला जर काय हा प्रश्न विचारला तर तुम्हाला प्रत्यक्ष कर्म भेटतो आणि कोणाला हा विचारला तर अप्रत्यक्ष कर्म भेटतो. हे लक्षात घ्या. हे जर तुम्हाला जमलं तर मग तुम्हाला त्याचं ऍक्टिव्ह पॅसिव्ह करायला सोपं जाईल. लक्षात आलं प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर्म कसं शोधायचं? लिहून घ्या. हे लेक्चर दोनदा तीनदा पहा, मग तेव्हा तुमच्या लक्षात येऊन जाईल. त्याच्यानंतर आहे, सामान्यतः नाम सर्वनाम यांचा वापर अप्रत्यक्ष कर्म म्हणून करतात. म्हणजे बघा, नाम आणि सर्वनाम. आता नाम हे काय आहे तुमचं ह्याच्यामध्ये, बघा हे वालं आहे की नाही, the prince हे सर्वनाम आहे. यांचा वापर काय कशासाठी केला जातो, अप्रत्यक्ष कर्म म्हणून करतात, वाक्याचा अर्थ आणि संदर्भ लक्षात घेऊन. त्याच्यानंतर बघा, कोणत्याही कर्माचा पॅसिवाइज मध्ये कर्ता ठरवायचा किंवा वापरायचं हे ठरवावे, हेतू साध्य करण्यासाठी कर्माची निवड करावी लागते. Yes, correct. म्हणजे आता हे वाक्य आपण हे करूया, मग तुमच्या लक्षात येईल. Race did not make me an Indian. आता यातनं तुम्हाला काय करायचंय की पहिल्यांदा कर्म लिहायचा असतो. म्हणजे पॅसिवाइज करताना काय की तुम्हाला सुरुवात ही कशाची करायची असते, कर्माची असते. बघा आता ह्याच्यामध्ये काय की तुमचं अन इंडियन, बघा, हे सिम्पल पास्ट टेन्स आहे. सिम्पल पास्ट टेन्सचं सूत्र काय? ऑब्जेक्ट पॅसिव्हचं object plus was were plus V3 plus by plus S, right? आता अन इंडियन, आता हे तुमचं did not निघून जाईल, ह्याच्याऐवजी वॉज, not आहे म्हणून इथं पण नॉट, वर्बचा थर्ड फॉर्म मेड. आता जे तुमचं दुसरं कर्म असेल, बघा टू कुठं वापरायचं, आता याच्यामध्ये टू येतं, काय टू येणार. जे तुमचं अप्रत्यक्ष कर्म आहे ना त्याच्यापूर्वी तुम्हाला काय वापरायचंय, टू.